जिल्हा परिषद शाळा नंबर एक इनामधामणी येथे महात्मा बसवेश्वर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथम महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन माननीय दीपाली वडेर, ग्रामपंचायत सदस्य इनामधामणी व प्रमुख पाहुणे माननीय सदाशिव वनन्नावर सर, औषध निर्माता अधिकारी सिव्हिल सांगली यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित मान्यवर यांनी महात्मा बसवेश्वर यांच्याबद्दलचे विचार व्यक्त केले. तसेच विद्यार्थ्यांनी सुद्धा भाषणे केली. श्री स्वामी समर्थ दावणगिरी डोसा अंकलीचे मालक माननीय श्रीकांत रावसाहेब पाटील यांनी शाळेला महात्मा बसवेश्वर यांचा फोटो दिल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करण्यात आले. महात्मा बसवेश्वर जयंतीच्या निमित्ताने माननीय दीपाली वडेर व सचिन वडेर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गोड खाऊ जिलेबीचे वाटप करण्यात आलं. त्याबद्दल शाळेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देण्यात आले. महात्मा बसवेश्वर जयंतीचे संयोजन मुख्याध्यापक डॉक्टर संतोष कदम, सहकारी शिक्षक श्रीधर सूर्यवंशी, मुकुंद कापसे, वर्षा पाटील, एस एम सी सदस्य जयशाली पाटील, पालक ग्रामस्थ अनिता शेट्टे, नीलम कोळी, सविता बिराजदार यांनी केलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.